नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी चाललो आहे चव्हाणवाडी. चव्हाणवाडी म्हणजेच माझी सासूरवाडी. गावाला गेल्यानंतर सासूरवाडीला जाणे हा जावयाचा एक धर्म आहे. तो धर्म निभावण्यासाठी मी आज सासूरवाडीला चाललो आहे. सर्वजण अगदी खुश होऊन, मुलं मामाकडे जाण्याला, बायको माहेरी जायला आणि सगळेजण अगदी निसर्गाच्या सानिध्यातून जाण्यास अगदी सज्ज झाले आहेत. वास्तविक पाहता माझ्या घरापासून सासूरवाडी ही 4 ते 5 किलोमीटर दूर आहे. अगदी सोडियेवाडीपर्यंत आम्ही बाईकने आलो होतो, मोटरसायकलने आलो होतो. त्यानंतर आता सुरू होतो आहे आमचा इथून पुढे थोडासा चालत आणि त्यानंतर होडीतून प्रवास सुरू होणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच म्हणजे वर्षभराने आम्ही सासूरवाडीला चाललो आहे. सासूरवाडीला जाताना एक रामचंद्र घाणेकर यांची गाणं आहे, ते आठवतं. बऱ्याच दिवसांनी मामी आलो घरा, मामी आलो घरा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा. वस्तुतः आता गणपतीचे दिवस असल्यामुळे कोंबड्याचा विषय बाजूला ठेवूया, कारण गणपतीचे दिवस असल्यामुळे अगदी आनंदाचे दिवस आहेत. अशा प्रकारे आम्ही या सुंदर अशा जेटीवरून आम्ही चाललो आहे. बंधारा म्हणतात. आम्ही होडीतून बसलो आहे आता. मित्रांनो, ही एक छोटी होडी आहे, फायबरपासून बनवलेली एक होडी आहे आणि त्याला सुझुकीचं एक इंजिन लावलेलं आहे. मित्रांनो, 5 ते 10 वर्षापूर्वी या ठिकाणी एक सेडाची होडी असायची आणि बाजूला दिसलेल्या काट्या आणि वल्ल्याच्या सहाय्याने ती होडी पार करायची. जवळजवळ अर्धा तास पलीकडे जायला वेळ लागायचा, परंतु आता तंत्रज्ञानामुळे, नवीन आलेल्या इंजिनमुळे अगदी 2 ते 3 मिनिटात आम्ही पलीकडे जाऊन पोचतो. मित्रांनो, ही अर्जुना नदी आहे आणि या अर्जुना नदीच्या पात्रातून आम्ही पलीकडे चाललो आहे सासरवाडीला, चव्हाणवाडीत. निरभ्र अशा आभाळाच्या सानिध्यात, आभाळाच्या खालून आम्ही चाललो आहोत. झरझर चालणारी ही होडी, तीही पलीकडे जायला आतुर झाली आहे होडी. आपण पाहू शकता, अगदी निरभ्र असं आकाश, कापसाप्रमाणे पिंजून ठेवलेले हे ढग, अशा सानिध्यात, अशा निसर्गाच्या सानिध्यात होडीतून प्रवास करणे एक मेजवानीच असते. त्या मेजवानीचा आनंद लुटत आम्ही पलीकडे चाललो आहोत.
पाऊस पडत असल्यामुळे पाणी काहीसं गढूळलेलं आहे, म्हणजे माती मिक्स झाल्यामुळे गढूळ असं पाणी आहे. पण या पाण्यातून मार्ग काढत होडी चालली आहे पलीकडे आमची. मित्रांनो, जर तुम्ही कोकणात आलात तर होडीतून प्रवास करणं हा एक वेगळा अनुभव आहे. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही जैतापुरीपर्यंत मोठ्या होडीतून प्रवास केला होता. त्या मानाने ही छोटी होडी आहे. जवळजवळ 5 ते 6 लोक एका वेळा जाऊ शकतील अशी ही होडी आहे, परंतु सुंदर अशी होडी आहे. आजूबाजूच्या सुंदर अशा परिसरात निसर्गाच्या सानिध्यात गुंग होऊन आम्ही चाललो आहोत. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी मी म्हटलं होतं की जावई धर्म निभावण्यासाठी चाललो आहोत. आम्ही पोचलो आहेत आणि आता आमच्या इथून पलीकडे जाणारे लोक या होडीतून चालली आहेत. खास तुमच्यासाठी हा नजारा, अर्जुना नदीचं पात्र आणि त्यातून ही छोटीशी झपझप जाणारी होडी, नदीतून मार्गक्रमण करणारी होडी तुम्ही पाहू शकता. अशा तऱ्हेने आम्ही सासऱ्यांच्या घराच्या नजदीकपणे आलो आहोत. फार दिवसांनी मामी आलो घरा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा. ठेवणीत खास जावयासाठी ठेवणीतील कोंबडी ठेवली जाते, पण तुर्तास गणपतीचे दिवस असल्यामुळे कोंबड्याचा विषय बाजूला ठेवूया. घराच्या बाजूला असलेलं चिंचेचं असं एक सुंदर झाड, अगदी नेहमी चिंचाने बहरलेलं असं हे झाड, अवाढव्य असं हे चिंचेचं झाड. मित्रांनो, अशी झाडं पाहिली, अशी मोठमोठाले वृक्ष पाहिले की पूर्वीचे ऋणानुबंध आपल्या आपसुकच जागे होतात. आज तुम्हाला एक अशा घराची सफर करणार आहे, जे घर 70व्या, 80व्या आणि 90व्या दशकातील माणसांची एक स्वप्न असायचं. कोकणातील सुंदर घर कसं असावं, टुमदार घर कसं असावं, तर असं असावं. अशा या सुंदर घराची अनुभूती तुम्हाला मी देणार आहे.
मित्रांनो, मी आताच म्हटलं होतं की 70व्या, 80व्या आणि 90व्या दशकातील जी मुलं जन्माला आली आहेत त्यांना या घराचा अनुभव नक्की घ्यायला आवडेल. याला ग्रिल असतात, हे लाकडापासून बनवलेले ग्रिल, रेजिंग म्हणतात आमच्या भाषेत त्याला. अगदी सुंदर असे फार वर्षापूर्वी बनवलेले हे समोर कौलाचे वाशे दिसू नये म्हणून मारलेले फळीची पट्टी, इंद्राटी म्हणतात त्याला. पायऱ्या, पायऱ्यांच्या बाजूला बसण्यासाठी ढक्की म्हणतात त्याला. आतमधचा नजारा आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर असं लाकडापासून बनवलेलं हे छप्पर, मातीच्या भिंती. या मातीच्या भिंती मातीचा कलर देऊन जेव्हा रंगवतात तेव्हा नामांकित कंपनीचे कलरही त्यापुढे फिके पडतात. वाशे, घराचे वाशे. मनोरंजनासाठी आता TV आले आहेत, त्यातला एक प्रकार आहे या TVचा. घरात विराजमान झालेले गणराय. साधारणतः पडवी असते आणि पडवीच्या वरती हॉल म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये गणपतीसाठी मखर बनवले जाते. जवळजवळ 4 फुटाची गणपतीची मूर्ती आसनस्थ होऊन घातलेली गणपतीची मूर्ती पाहता क्षणी मन आनंदून जाईल असे ही गणपतीची मूर्ती. मित्रांनो, कोकणात कुठेही जा, माटोळी मंडपी हा प्रकार आहे, त्याविषयी मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. त्याचा प्रकार सगळीकडे आढळतोच. मित्रांनो, कोकणातील सुंदर घर कसं असावं हे असं म्हटलं जातं, तर या घराकडे पाहून आपल्याला अनुभूती येईल त्याची. सुंदर असं हे मातीचं घर, देवासाठी असलेला स्पेशल रूम, माडीवर जाण्यासाठी ही लाकडापासून बनवलेली सीडी, दादर म्हणतात त्याला. हे ठेवणीचे शब्द तुम्हाला मी खास या व्हिडिओच्या माध्यमातून घराच्या बाबतीत जे असतात ते तुम्हाला सांगत आहे. स्वयंपाकघर, पूर्वी चुलीस येथे बसवले, 2 ते 3 चुली असायच्या, पण आता काळानुरूप चुली बदलल्या आहेत. त्याची जागी आता गॅस स्टोवने घेतलेली आहे. हवा खेळती राहण्यासाठी विविध केलेल्या उपाययोजना. मोठ्या लाकडाच्या साहाय्याने बनवलेले हे सीडी, दादर म्हणतो त्याला. आम्ही आता चाललो आहोत माडीवरती. लाकडापासून सुंदर अशी बनवलेली ही माडी. सभोवतालची कव्हर करण्यासाठी ज्या मातीच्या भिंती घातलेल्या आहेत. कौलारू असं घर, वरचा सुंदर असा हा नजारा. मित्रांनो, अशा घरात आपण जेव्हा माडीवर जरी गेलात तरी तुम्हाला गरमी वाटणार नाही, तुम्हाला थंड असं वातावरण दिसून येते, कारण हवा खेळती राहते. नॅचरली इथे हवा खेळती राहत असल्यामुळे गरमीचा त्रास होत नाही. बघा, लाकडापासून भक्कम असं बनवलेलं आहे छप्पर. मित्रांनो, कोकणी माणसाचं स्वप्न, 70व्या, 80व्या आणि 90व्या दशकातील कोकणी माणसाचं स्वप्न या घराच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.